गावाकडे मला वाटायचं मीच मोठा, वीटभट्टी करतो, मीच छोटी छोटी कामं करतो, म्हणजे मीच मोठा आहे. बारा मार्च दोन हजार तेरा दिवशी असंच मला सर्व समाजकंटकांनी मला पाय खेचण्यासाठी मला अडकवलं, अडचणीत आणलं. चारी बाजूंनी मला चितपाट करण्यात आलं, मला पूर्ण झिरो करण्यात आलं.
पालघरसारख्या दुर्गम भागात जन्मलेले निलेश सांबरे यांनी उद्योग आणि सामाजिक कार्यात गाठलेली उंची अनेकांना प्रेरणा देते. आज आपण जिजाऊ संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या प्रेरणादायी कार्याबद्दल बोलणार आहोत. जिजाऊ शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून अनेक जण घडले आहेत. काही जण डॉक्टर, काही जण इंजिनियर तर काही जण खेळाडू झालेत. त्यांना सरकारी क्षेत्रात नोकरी मिळते. अर्थातच जिजाऊने पाहिलेले स्वप्न निलेश सांबरे यांच्या स्वखर्चातून पूर्ण होत आहेत. आजच्या यांत्रिक युगात जेव्हा सामाजिक बांधिलकी आणि माणुसकी कमकुवत चालली आहे, तेव्हा निलेश सांबरे आणि त्यांची जिजाऊ शैक्षणिक संस्था समाजात माणुसकीची ज्योत सदैव प्रज्वलित ठेवण्याचं काम करते. विशेष म्हणजे एक भाऊ आणि हजारो बहिणी हा उपक्रम सांबरे यांच्या माध्यमातून राबवला जातोय.
नांदू दे सुख हे अंगणी माझ्या लोकांच्या जीवनी, समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. ह्या जगण्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो, झोकून दिले तन आन प्राण जनसेवेसाठी हो. शिक्षेने मिळवू भाकरी, ना करू कुणाची चाकरी, माती तरोवनी पाय भरारी घेण्या शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ.
कोरोना काळात महिला पोलीस, नर्सेस, आशा वर्कर्स या शूर महिला स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून देशासाठी लढत होत्या. त्यांच्यासाठी एक भाऊ म्हणून दोन हजार एकवीस पासून त्यांनी हा उपक्रम राबवला. साधारण शेतकरी कुटुंबात जन्मलेले निलेश सांबरे यांच्या स्वभावात साधेपणा, वक्तशीरपणा, अभ्यास, मित्रभाषी आणि धाडसी नेतृत्व गुण यांचा समावेश आहे. या गुणांमुळेच ते सरकार मान्य आणि ठेकेदारी क्षेत्रात अल्पावधीत यशस्वी झाले.
जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.
जिजाऊ सामाजिक संस्थेद्वारे ते शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती आणि ग्रामीण विकास यासारख्या अनेक क्षेत्रात कार्यरत आहेत. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी मोफत मार्गदर्शन, शिष्यवृत्ती आणि साहित्य पुरवणे, तसंच शिक्षणाबरोबर आरोग्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिरं, गरीब गरजूंना उपचारासाठी मदत करणे, तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देणे आणि रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध करून देणे, तसंच ग्रामीण विकासामध्ये रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे अशा अनेक कामांमध्ये निलेश सांबरे यांचा मोलाचा वाटा आहे. निलेश सांबरे यांच्या नेतृत्वाखाली जिजाऊ सामाजिक संस्था अनेक लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. ते समाजातील वंचितांना सशक्त बनवते. कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी सामान्य स्तरावर विधायक कार्य करण्याची कठीणता अनुभवली आणि आता राजकारणात देखील प्रवेश केलाय.
जिजाऊ रुग्णालय उभा केले, जिजाऊने आठ आठ C B S E school उभ्या केल्यात, जिजाऊनी पूर्ण कोकणभर पंचेचाळीस अभ्यासिका तयार केल्यात, जिजाऊनी तीस तीस पोलीस अकॅडमी तयार केल्यात. जिजाऊ गावोगावी जाऊन मेडिकल कॅम्प घेते, गावोगावी जाऊन आपल्या घरातला रुग्ण हे समजून त्याला पूर्ण बरं करण्याचं काम करते. ॲक्सिडेंटली रोजचे अपघात होतात त्यातील रुग्णांना मदत केली जाते. एवढंच नाही तर जे जे मुलं इंजिनिअरिंगला, मेडिकलला जातात, अनेक ठिकाणी उच्च शिक्षणात जातात, अगदी नर्सेसला जातात, या अशा हजारो विद्यार्थ्यांना दरवर्षी मदत करते.
जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ हो.